भाजपला दोनशे तुम्ही देखील विधानसभा निवडणुकी बारामती विधानसभा केवळ ब्याण्णव मध्ये झालं आक्षेप घेणार सर्वप्रथम आपण निवडणुकीच्या निर्णयानंतर मित्र बंधू सगळे पत्रकार मला फोन करत होते मी बोलत नव्हतो आज मी ठामपणे काही गोष्टी मारतो तुमच्या पुढं त्याच कारण असं आहे की मोदी साहेब असं म्हणावं लागतं ज्यांना आपल्याला मोदी साहेबांना मी प्रश्न विचारतो एक दोन चार वर्षापूर्वीची त्यांची एक क्लिप आहे सगळ्या चॅनल वर की जगभरामध्ये बॅलेट पेपर वरती निवडणुका होतात आणि आपल्या इथंही बॅलेट पेपर वरती निवडणुका होतील असं आश्वासन मोदी साहेबांनी दिलं होतं पण ईव्हीएम मध्ये मतदान घेण्याचं खास कारण काय आहे हे आजवर आम्हाला कळलं नाही अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये त्या ठिकाणी जर लाईन लावून लोक रांगेत जाऊन बॅलेट पेपर वरती निवडणुका घेत असतील तर आमच्या भारतामध्ये अजूनही खेड्यांचा विकास झालेला ना नाहीये शिक्षणाची पाहिजे तेवढी उंची गाठलेली नाहीये आम्ही आम्ही शौचालयाबद्दल बोलतोय मोदी साहेब शौचालय शौचालय करतात त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सांगा आज आचारसंहिता नसल्यामुळे मी उघड बोलतो प्रभू रामचंद्राला स्मरून सांगा इव मध्ये घोटाळा आहे की नाही मोदी साहेब शरद पवार साहेब सुद्धा म्हणतात आज त्यांचं वय पाहता त्यांचा जरी दारुण पराभव झाला असला तरी एवढा दारुण व्हावा असं मला बारामतीतला विरोधक म्हणून सुद्धा वाटत नाही कारण त्यांचं इतकं कार्य असल्यानंतर मी म्हणतो ठीक आहे ना ओव्हरऑल आमच्या सारख्या लोकांना विरोधकांना शंभर जागा तरी मिळाल्या पाहिजे होत्या शंभर बरोबर आज जर अशा पद्धतीने ईव्हीएम मध्ये जर घोटाळा असेल असं आसे शरद पवार साहेब म्हणत असतील तर उद्याच्या भविष्यासाठी या महाराष्ट्रामध्ये बौद्धिक पातळीवरचा जर विरोधक कोण असेल तर तो डॉक्टर अभिजित बी चुकल्या आज माझ्या कानावरती एक बातमी आली मला अजून त्याचा पाठपुरावा करता येत नाहीये की आपण जे कपडे घेतो त्याच्यावरती जो काही बारा टक्क्यांचा जीएसटी होता बारामती तुम। विधानसभा लढला तुम्हाला किती मत पडली तुम्हाला असं का वाटत महत्वाचा मुद्दा माझी मत सोडा शरद पवारांचं एवढं मोठं वजन असून त्यांचा जर दारुण पराभव झालेला आहे तर राजकारणामध्ये शरद पवारांच्या अतिशय लो लेवलला मी राजकारणामध्ये वयानं सुद्धा अनुभवानं सुद्धा जर त्यांच्याच माणसांना फसवण्यामध्ये भाजप यशस्वी झालेला आहे तर मला तर त्यांनी फसवलेला आहे म्हणजे त्याच्यावर एक युक्तिवाद करतो माझ्या या मित्राचा प्रश्न बरोबर होता की ती मी गॅरंटी देतो की शाहरुख खान जर वर्ल्ड वाईड राज्यातला आणि देशातला सिनेमा पोहोचवणारा असेल तर या राज्याला खऱ्या अर्थानं स्टारडम देणारा मी आहे हा मी तुम्ही पत्रकार बनतो याचा पाठपुरावा करा मी दिसल्यानंतर शंभर एक लोकच दोन मिनिटाच्या गर्दी करतात माझे फोटो काढायला मग मत जातात कुठं प्रश्न आहे बारामतीमध्ये दोन्ही गटांची कार्यकर्ते मला बघितल्यानंतर अक्षरशः पवार साहेबांचा सा बॅच आदित्य बॅच बाजूला ठेवून त्यांचं उपरण बाजूला ठेवून म्हटले दादा आम्हाला दा, तुमच्या बरोबर फोटो पाहिजे दोन्ही दोन्ही गट दोन्ही पवार गट धडा आणि तुतारी सुद्धा हा मग जर माझे तिथे एक हजार फोटो निघाले तर मी म्हणतो मिनिमम मला दोनशे मत पाहिजेत ना हे समजून घ्या मध्ये घोटाळा आहे तर मी तुमच्या माध्यमातून सांगतो पवार साहेबांना पवार साहेब तुम्ही काहीतरी धाडशी पाऊल उचला अभिजित शब्द देतो की मी न्यायाच्या बाजून असेल जर तुम्ही ठामपणे सांगत असाल ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर पवार साहेबांबरोबर मी पाठीमाग पाठी म्हणून त्यांचा उभा राहणार हे सगळं शोधायला विथ टेक्निकल टीम तुम्हाला दोनशे पडायला पावली एकशे आठ मत गेली असतात साधं गणित आहे हो एवढी लोक कशी भाजपची निवडून आली हा प्रश्न आहे मला कुठल्या पद्धतीने राजकारण चाललंय हा म्हणजे तुम्ही जर बघितलं की किती विरोधावास होता लोक काय बोलत होती त्यांच्याबद्दल किती लोक उभी राहिली या वेळेला म्हणून तर विरोध झाला ना हा फक्त लाडक्या बहिणींच्या जीवावरती ही सत्ता आली का पण लाडक्या बहिणींना मी आता प्रश्न विचारतो की लाडक्या भावांच्या बारा टक्के कपड्यांवरती जीएसटी होता तो आता अठरा टक्के करायचं चाललंय तुमचा सिलेंडर जो होता तो जो जो तो घरात आहे होता जवळजवळ ही त्याच्यानंतर तुम्ही तेल बघा ना खाद्य तेल खाद्य तेल एकशे पन्नास रुपये लिटर अरे काय तुम्ही काय सांगताय मला सांगा लाडक्या बहिणी या आमच्या भगिनी आहेत मॅक्सिमम माझ्या तर माता आहेत पण त्या मातांनी विचार करायला पाहिजे की समाजात नक्की चाललंय का बारामध्ये नाही तुम्हाला राज्यात निकाल आहे शंभर टक्के इतक्या कमी प्रमाणामध्ये विरोधक निवडून येतात हे मला पटत नाही कारण मग मला असं वाटतं की जे जे विरोधक आता पडले नामांकित हा ते सगळे फ्रॉड होते का सगळे फ्रॉड होते म्हणून ते पडले का हा माझा प्रश्न आहे त्या नेत्यांना आणि जनतेला दोन हजार नऊ ला किती, किती मत पडले होते त्याच्यानंतर किती पडले दोन हजार नऊ ला बारा हजार सहाशे बासष्ट मतदान झालेलं आपल्याला गुगलला बघा सगळ्या गोष्टी आजकाल मुळेच समोर येतात कुणीही खोटं बोलू शकत नाही त्यामुळे मी काय खोटं बोलत नाही दुनिया पुढे आणि मी ज्या पद्धतीने माझे स्वतःचे पैसे खर्च करून हे सगळं करतोय ना तर उद्याचा भविष्यातला महाराष्ट्राचा बुलंद आवाज फक्त डॉक्टर अभिजित बी चुकले आणि इन्शाल्ला जे करम होगा संपे ईश्वर का और अल्ला का हे महाराष्ट्र मी जिंदा होऊ अभी